रवींद्र वायकर यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर आता जोगेश्वरीमध्ये वातावरण तापलंय. जोगेश्वरीत वायकरांच्या बॅनरला काळं फासलं गेलंय, त्याच्यामुळे बंदोबस्तात वाढ करण्यात आलेली आहे. वायकरांच्या शाखा सत्याहत्तर बाहेर पोलीस बंदोबस्त वाढवला गेलेला आहे. शिंदेंच्या शिवसेनेत काल रवींद्र वायकरांनी प्रवेश केला आणि त्याच्यामुळे ठाकरे गटाचे कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झालेत. ही सध्या दोन दृश्य आपण स्क्रीनवर बघतोय. एकीकडे ठाकरेंचे कार्यकर्ते आक्रमक झालेत, जे कार्यालय आहे वायकरांचं तिथे बॅनरवर असलेल्या त्यांच्या फोटोला त्यांनी काळं फासले, अनेक ठिकाणी बॅनर्स फाडले गेलेत. तर दुसरीकडे आपण बघतोय आता शाखेबाहेर त्यांचा जो पोलिसांचा बंदोबस्त आहे तो वाढवण्यात आलेला आहे.
रवींद्र वायकर उद्धव ठाकरे यांचे अत्यंत निकटवर्तीय आणि त्यांच्या शिवसेनेचे आमदार होते. त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर त्यांचा जो मतदारसंघातला त्यांचा कोर एरिया आहे मेघवाडी, या भागातूनच त्यांनी अनेक निर्णय घेतला आणि राजकारणाला सुरुवात केली होती. त्या मेघवाडीमधली शिवसेना शाखा क्रमांक सत्याहत्तर रवींद्र वायकर यांचं एका प्रकारे आपण म्हणू शकतो हे साम्राज्य होतं. या शाखेवरतीच काल रात्री रवींद्र वायकर यांच्या नावाला जे आहे ते काळं फासण्यात आलेलं आहे. ही शाखा ज्याचे प्रमुख सर्वेसर्वा रवींद्र वायकर होते, त्याची उभारणी त्यांनी केली होती. मात्र तिथे जो बोर्ड आहे त्या बोर्डवरती त्यांचं नाव होतं, त्या बोर्डला काळं फासण्यात आलेलं आहे. जिथे जिथे रवींद्र वायकर यांचं नाव होतं त्या सर्व ठिकाणी जे आहे ते काळं फासण्यात आलेलं होतं. या शाखेच्या समोर वरती एक रवींद्र वायकर यांचा फोटो असलेला, त्यांचं नाव असलेला एक बोर्ड होता. मात्र रात्री पोलिसांनी हा बोर्ड काढला, कारण या बोर्डला सुद्धा काळं फासण्यात आलं होतं आणि त्याच्यानंतर इथे पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. उद्धव ठाकरे यांची साथ सोडल्यानंतर शिवसैनिक जे आहेत ते आक्रमक होण्याची शक्यता होती. त्यांनी तशी भूमिका काल रात्री घेतली आणि शाखेतल्या रवींद्र वायकरांच्या नावाला काळं फासलं. त्यामुळे काही अनुचित प्रकार घडू नयेत म्हणून रवींद्र वायकर यांच्या शिवसेनेच्या शाखेसमोर पोलीस बंदोबस्त जो आहे तो वाढवण्यात आलेला आहे. कॅमेरा अमृत दुधाणेसोबत पंकज दळवी, pudhari news, Mumbai.